माध्यमातून आता आंधळी गटातून जिल्हा परिषदेला दादासाहेब दडस यांच्या पत्नी योगिता दडस ह्या उभ्या आहेत आणि त्यांना आम्ही बहुमताने शंभर टक्के निवडून आणू.
योग्य. नमस्कार मित्रांनो, अ, सध्या आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील सुरुपखान या वाडे अ, गावात आहे आणि आता जिल्हा परिषदची निवडणूक लागली. आपल्यासोबत एक माजी सैनिक आहेत, अ, कोकरे साहेब. कोकरे साहेब, नमस्ते.
नमस्ते.
अ, काय सांगचाल, आता निवडणूक लागली, काय वातावरण आहे, कसं आहे तुमच्या आंधळी गटामध्ये?
सुरुवातीला तर माझी मी ओळख करून आपणास देतो.
हं.
मी माजी सैनिक ऑनररी कॅप्टन बंडू गणपत कोकरे.
हं.
मी सैन्य दलामध्ये तीस वर्ष देशसेवा करून दोन हजार साली सेवानिवृत्त झालो आणि सेवानिवृत्तीनंतर मी विचार केला, आपण एवढी प्रदीर्घ अशी देशसेवा केलेली आहे, तीस वर्ष देशसेवा केलेली आहे, आपल्या हातून काही समाजसेवा व्हावी.
एक
या हेतून मी सेवा देशसेवानिवृत्तीनंतर समाजसेवेमध्ये उतरलो आणि हे समाजसेवा करण करीत असताना अनेकाशी माझा संपर्क आला. सर्वप्रथम आमदार जयकुमार गोरेसाहेब यांना जिल्हा परिषद सदस्य आम्हीच बनवलं आणि त्यांचंही नेतृत्व चांगलं होतं. त्यानंतर मी अशी समाजसेवा करीत असताना गावचा सुरूपखानवाडी ग्रामपंचायतचा उपसरपंच राहिलो आणि त्यानंतर देशमुख साहेब हे आयुक्त होते, ते प्रशासकीय सेवेतून सेवानिवृत्त झाले आणि त्यांच्याशी माझा संबंध आला. त्यांनी मला जे मार्गदर्शन केलं ते फार मोलाचं मार्गदर्शन केलं आणि त्यांनी पाणी फाउंडेशनच्या कामामध्ये फार मोठी मदत केली आणि त्यांचं काम मला फारच आवडलं. यासाठी मी त्यांच्या सध्या त्यांच्या नेतृत्वात काम करतो आणि सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक लागलेली आहे, त्या देशमुख साहेबाच्या नेतृत्वातून आमचेच पाहुणे दादासाहेब दडस हे जिल्हा परिषदेचे उमेदवार आहेत, म्हणजे त्यांची पत्नी योगिताताई ह्या उमेदवार आहेत आणि त्या निश्चितच या निवडणुकीमध्ये देशमुख साहेबाच्या नेतृत्वामुळे निवडून येतील अशी आम्हाला पूर्ण खात्री आहे. आणि दादासाहेब दडससुद्धा हे चांगले युवा नेते आहेत आणि ते चांगले काम करतील अशी आम्हाला आशा आहे. आणि यापूर्वीही जिल्हा परिषद सदस्य बाबासाहेब पवार हे राष्ट्रवादीतूनच होते आणि घड्याळ चिन्हावरच त्यांनी निवडणूक लढवली होती आणि तेच यावेळीसुद्धा घड्याळ चिन्हावरून जे उमेदवार आहेत ते निवडून येतील अशी आम्हाला आशा आहे.
घड्याळचे नाव का? हं. हं.
आणि देशमुख साहेबाचं नेतृत्व हे पुढं आलंच पाहिजे. देशमुख साहेबचे आम्ही निष्ठावंत कार्यकर्ते आहोत, कारण देशमुख साहेब नेहमीच मोलाचं मार्गदर्शन करीत असतात. एवढीच या ठिकाणी आपणास माहिती देतो आणि अं, थांबतो.
अ, काय सांगचाल येणाऱ्या निवडणुकीमध्ये काय असेल वातावरण वेळ किंवा काय अ, काय राहील सगळं आंधळी गटामध्ये?
आंधळी गटामध्ये
तुमचं नाव सांगा, गाव सांगा.
मी सुरूपखानवाडीचे माजी सरपंच धनाजी आवळे.
हं.
मी माजी सरपंच मागच्या पंचवार्षिकलाही सरपंच की मी देशमुख साहेबांबरोबरच केलेली आहे आणि त्यांच्या माध्यमातून कामं आणायचा प्रयत्न मी केलेला आहे आणि आमच्या गावाला जवळजवळ एक दोन कोटीची कामं देशमुख साहेबांच्या माध्यमातून आम्ही पोच आणलेली आहेत गावात.
हं. हं.
आज आम्ही जर साहेबांच्या बाबतीत सांगायचं म्हणलं तर आम्ही आज टँकरमुक्त आहे.
हं, हं.
त्या माध्यमातून बंधारे असतील,
जलयुक्त पाणी.
जलयुक्त शिवाराची कामं असतील, त्यांच्या माध्यमातून पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून खूप कामं केलेली आहेत. तरी आमच्या गावामध्ये आणि आमच्या गटामध्ये राष्ट्रवादीसाठी चांगलं वातावरण आहे आणि याच्या आधीचे हे उमेदवार आम्ही राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावरती निवडून आणलेले आहेत आणि आत्ताही आम्ही निवडून आणणार आहे देशमुख साहेबांच्या माध्यमातून.
हं. अ, हं.
आता आंधळी गटातून जिल्हा परिषदेला दादासाहेब दडस यांच्या पत्नी योगिता दडस ह्या उभ्या आहेत आणि त्यांना आम्ही बहुमताने शंभर टक्के निवडून आणू अशी आम्ही ग्वाही देतो.
हं. योग्य. हं. ओके. कसं वातावरण वगैरे कसं आहे काय इकडं?
वातावरण छान आहे, राष्ट्रवादीचं वातावरण छान आहे. काय झाले आता अलीकडे लबाड्या जास्त चाललेत, ह्या लोकांच्या लक्षात आल्यामुळे आता आम्हाला संयमी नेतृत्वाखाली आणि स्वच्छ चारित्र्याप्रमाणे कामाला काम करायचं आहे आणि हे आमच्या लोकांचा कल आहे याच्याकडे जास्त, म्हणून आम्ही यांना शंभर टक्के पाठिंबा देऊन आंधळी गटातून निवडून आणणार आहे.
हं. चालेल. हं. हं. मला एक सांगा, दोन हजार नऊ पासनं तुमचा जो उकिरडे, शिंदे, महिमानगड, पांढरवाडी, कोळेवाडी आणि सुरुपखानवाडी या भागाचा पाणी प्रश्न सुटलाय काय? कॅनल आलाय, नदी आली काय काय?
आमच्याकडं पाणी हा प्रश्न सुटलेलाच नाही आणि अजून
नाही नाही, पावसाचं येतंय, पण पाऊस सोडून जो कॅनल येणार होता किंवा पाईपलाईननी पाणी येणार होते, अमकी योजना येणार होती, टेंभू, उरमुडे, काय आली का तशी?
कॅनलचा जो विषय आहे असं कुठलीही योजना आलेली नाही आणि आम्हाला याची भूलथाप देत आहेत.
न- नारळ आणि कळप फुटले.
मागच्या का नारळ फोडून आणि आम्हाला ड्रोन कॅमेऱ्याने सर्वे झाला, हे झालं, असं कुठलंही काही झालेलं नाही आणि आमच्याकडे पाणी येणार नाही असं आम्हाला शंभर टक्के ह्यांनी हे केलेलं आहे. आम्हाला कुठल्याही गावाला पाणी नाही. ह्यांचं काय झाले, आमच्या गा घरातलंच आहे पण आम्हालाच प्यायला पाणी नाही अशी परिस्थिती झाली. बाहेर पाणी तुम्ही तिकडं सोडताय आणि आपल्या आंधळी गटालाच पाणी कुठून नाही असे ह्यांचं ही काम आहेत आणि लबाडीची कामं जास्त आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
कारण हे आम्हाला असे फसवत्यांमध्ये आमदारकीच्या इलेक्शनच्या वेळेस सांगितलं तुमचं ड्रोननी शूटिंग चाललंय, सर्वे चाललाय, असं कुठलाही प्रकार नव्हता. त्या रस्त्याच्या कामाचं शूटिंग चाललेलं ते शूटिंग गावात दाखवलं आणि सांगितलं की सर्वे चाललाय म्हणून.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामुळं असं कुठलंही झालं नाही. त्याच्यावरती आम्ही मी सरपंच असताना पाठपुरावा आम्ही केला होता.
अं, मंत्रालयापर्यंत त्याचं पत्र दिलेलं होतं आम्ही सहा सा- सात आठ गावांनी, पण त्याचा आम्हाला कुठलाही आज तागायत अं, उत्तर आलेलं नाही.
हम्म. म्हणजे पाणी झालं नाही.
पाणीच आलेलं नाही आणि त्या कागदाचं आमचं उत्तरही दिलं नाही. आम्ही च- जवळजवळ पाच सहा गावांनी लेटर तयार करून दिलेले त्याचे पुरावे आहेत आमच्याकडे.
हम्म, हम्म.
ते आम्ही पुरावे दाखवू शकतो की आम्ही त्याच्यावर पाठपुरावा केला होता म्हणून.
यंदा काय राहणार झेडपी पंचायत समितीला?
य- यंदा झडपी पंचायत समितीला घड्याळ हे चिन्ह शंभर टक्के निवडून येणार आहे.
हम्म.
त्यात शंभर टक्के विश्वास जनतेचा आहे.
जनतेचा विश्वास आहे.